नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आवडते युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरू हारदे सर. आपल्या आवडते युट्यूब चॅनल मध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. अं, जिल्हा न्यायालय भरती अपडेट आली असं तुम्ही वाचलं असेल, पाहिलं असेल आणि लगेच तुम्ही व्हिडिओ ओपन केला असेल. मात्र मित्रांनो, खरे जिल्हा न्यायालयाचे जे अपडेटची अपेक्षा आहे किंवा ज्या जिल्हा न्यायालय भरतीच्या अपडेटच्या अपेक्षित असणारे जे उमेदवार म्हणजे क्लर्क वाले उमेदवार, जे लिपिक पदाचे जे उमेदवार आहे ते बऱ्यापैकी या ठिकाणी अपडेट म्हणजे अपेक्षित आहे त्यांना का काहीतरी अपडेटिंग, कारण का लिपिक पदाचं नोटिफिकेशन काहीच अद्याप आलेलं नाही. शिपाई पदाच्या सगळीकडले भरती प्रक्रिया पार पाडल्या, सगळे झाले, निकाल सुद्धा लागले, काही ठिकाणचे जॉईनिंग सुद्धा झालेले आहेत. आपण सविस्तर चर्चा करणार आहे त्या सगळ्या पदांवरती. त्यानंतर जे आपलं हे होतं लघुटंक लेखकवाल्यांचं, त्यांचं सुद्धा सगळं झालं, स्टेनोवाल्यांचं सुद्धा सगळीकडली पद प्रक्रिया पूर्ण पार पडलेली आहे, मुलाखती वगैरे सगळं झालं, काहींचे स्टेनोवाल्यांचे निकाल लागले, काही जॉईन झाले, काहींचे अद्याप बाकी आहेत. मात्र अद्यापही सगळी प्रक्रिया पार पडल्यानंतर देखील लिपिक पदाची कुठलीच ऑफिशियली अपडेट नाही. भरती प्रक्रिया पूर्णपणे अंतिम टप्प्यात आलेली असताना देखील लिपिक पदाची कुठल्याच प्रकारची काहीच अपडेट या ठिकाणी आलेली नाही, लक्षात ठेवा. आणि लिपिक पदाचं जे नोटिफिकेशन हे लवकरच येणार आहे, एक एक दोन तारखेच्या आसपास लिपिक पदाचं किंवा दोन तीन किंवा पाच तारखेच्या आत तरी लिपिक पदाचं नोटिफिकेशन येऊन आपल्याला एक दोन चार दिवस, कारण का लिपिक ह्या शिपाई पदाची भरती प्रक्रिया आणि स्टेनोची भरती प्रक्रिया आणि लिपिक पदाची भरती प्रक्रिया वेगळी. लिपिक पदाची तब्बल चोवीस हजार उमेदवार मैदानात आहेत. आलं लक्षामध्ये, चोवीस हजार पदांच्या उमेदवारांची स्किल टेस्ट घ्यायची, त्याच्यामुळे क्राऊड मोठा आहे. प्रत्येक जिल्ह्यावाईज काउंट होणारा जरी असला तरी मोठ्या प्रमाणात क्राऊड आहे, त्याच्यामुळे त्याला थोडा उशीर लागतोय. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, कारण का ज्या जिल्हा न्यायालयाची जी अपडेट यायला पाहिजे, काहीतरी अपडेट यायला पाहिजे होती का बाबा कशा पद्धतीने होणार आहे, काय असणार आहे, कृती देव झिरो पंचावन्न आहे, मात्र बॅकस्पेस अलाव असणार आहे नसणार आहे, कधीपासून सुरुवात होणार आहे, काय काय असणार आहे. आणि क्लर्क कोर्ट कधीच तुम्हाला आधी काय काय असेल हे कधीच सांगत नाही. कोर्टाने आपल्या शिपाई पदाच्या भरतीचं सोडा, स्टेनोलाही कधी आधी नोटिफिकेशन मध्ये सांगितलं नव्हतं का या ठिकाणी हे कीबोर्ड असणार आहे, त्या ठिकाणी ते कीबोर्ड असणार आहे, त्या ठिकाणी बॅक बॅकस्पेस ऑन असणार आहे, ऑफ असणार आहे, असलं काहीच सांगत नाही कोर्ट. आलं लक्षामध्ये, डिरेक्टली थेट भरती ज्या तुम्ही प्रत्यक्षात तिथं मैदानात जाल त्याच्या वेळेस तुम्हाला डायरेक्ट समजतं का या ठिकाणी बॅकस्पेस ऑन आहे, या ठिकाणी बॅकस्पेस ऑफ आहे. मात्र लिपिक पदाला मोस्ट ऑफ जास्तीत जास्त ठिकाणी बॅकस्पेस हा ऑन असण्याची दाट शक्यता आहे, कारण का स्टेनोला पण मोस्ट ऑफ नव्वद पंच्याण्णव ठिकाणी बॅकस्पॅस हा ऑन होता, त्याच्यामुळे लिपिक पदाला पण मोठ्या प्रमाणात बॅकस्पेस ऑन राहणार आहे. आता मी थोडंसं शिपाई पदाकडे येतो. शिपाई पदाच्या बाबतीत सांगायचं झालं तर शिपाई पदाच्या नेमणुकीला द्यायला सुरुवात केलेली आहे. कालच मला वाटतं छत्रपती संभाजीनगर असेल, लातूर असेल, रायगड असेल, इकडच्या बऱ्याच ठिकाणच्या नेमणुका आलेल्या आहेत. त्याच्यानंतर मला वाटतं काल अजून ठाणे, ठाणे शहरच्या पण नियुक्त्या आलेल्या आहेत. सॉरी, ठाणे शहर म्हणजे ठाणे कोर्टाच्या, ठाणे कोर्टच्या पण नियुक्ती या ठिकाणी आलेल्या आहे. मोठ्या प्रमाणात सगळीकडल्या नियुक्त्या काय केलेल्या त्यांनी देण्यात आले किंवा दिलेल्या आहेत. ओके, बाकी निकाल केव्हा लागणार? मी आता व्हिडिओ खास बनवला याच्यासाठी का तुम्ही काय करत असता, सारखे फोन करत राहता, सारखे मेसेज करा, सर शिपाई पदात निकाल कधी लागणार आहे, शिपाई पदात आमची आमची कधी लागणार, आता नगरचा बाकी आहे, सॉरी नगरचं नाही, बीड वगैरे असे बरेच अजून बाकी, नाशिक वगैरे, मुंबईचे काही एक दोन कोर्ट बाकी आहेत. तुम्ही एक लक्षात घ्या, पोलीस भरतीचं मी तुम्हाला आधी अंदाज देत असतो, अपडेट देत असतो, कारण आहे का पोलीस भरतीची मला माहिती येत असते किंवा समजते, एक परफेक्टली कळतं बघ किती. कोर्टाचं काही समजत नाही. कोर्टाचं ज्यावेळेस प्रॉपरली नोटिफिकेशन ऑफिशियल येईल त्याच नंतर आपल्याला सगळ्या माहिती कळतात. त्याचा अंदाज पण लावता येत नाही, अंदाज पण घेता येत नाही कोर्टाचा. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे कोर्टची माहिती किंवा कोर्ट भरतीच्या अपडेटच्या बाबतीत काही आयडिया नसते. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे कोर्ट भरती बाबतीत मला नाही कोणालाच विचारणा करत जाऊ नका. आलं लक्षामध्ये? प्रॉपरली कोणालाही जास्त या संदर्भात अपडेट नसतं, इव्हन जे कोर्टात आहेत त्यांना सुद्धा नाही, कारण का हे सगळं शेड्यूल हायकोर्टाच्या याच्यावर अंडर चालतं. त्याच्यामुळं झालं तर सगळीकडे होतं. आता प्रथम लिपिक पदाचं नोटिफिकेशन येईल. लिपिक पदाचं नोटिफिकेशन आल्यानंतर आपण त्यानंतर आपण हे पण पाहणार आहे का प्रत्येक यादीतील उमेदवारांना संधी कधी भेटणार, हे सुद्धा महत्वाचा टॉपिक वरती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहेत. प्रत्येक यादीतील उमेदवारांना कधी संधी भेटू शकते. आता शिपाई पदाला नियुक्त्या तर दिल्यात, मात्र बऱ्याच जणांचं सिलेक्शन होऊन पण नियुक्ती दिलेलं नाही. याचं कारण पहिल्यांदा सांगितलं होतं, कोर्ट दोन वर्षासाठी तुमची भरती घेत असतं, त्याचा कालावधी दोन वर्षाचा असतो. टप्प्या टप्प्यात टप्प्यात कोणतीच भरतीवाले तुमच्या वेटिंगचा कालावधी देत नाही किंवा सिलेक्शनच्या उमेदवारांचा कालावधी देत नसतात. मात्र कोर्ट डायरेक्ट सांगतं की दोन वर्ष, कारण कोर्ट भरतीच काढतं पाच वर्षामधून, म्हणून ते दोन वर्ष तुम्हाला हे करत असतात. त्याच्यामुळे काय ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना पहिल्या फेज म्हणजे पहिल्याच जर राऊंडला तुमचं काम झालं नाही तर सेकंड थर्ड अशा राऊंडमध्ये तुमचं काम होऊन जाईल. कारण का सगळेच मुलं शिपाई पदाला जॉईनिंग करत नाही, लक्षात ठेवा. सत्तर टक्केच मुलं प्रेझेंट राहतात, तीस टक्के मुलं दुसरीकडे कुठं तरी कुठं ना कुठं तरी काम झालेलं असतं म्हणून ते त्या ठिकाणी जात असतात. आणि लक्षामध्ये त्यात आता पोलीस भरती मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि पोलीस भरतीचे पण भरपूर असे उमेदवार आहे का पोलीस भरतीचे का जे त्या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत, ते आता पोलीसला जाणार आहे, ते शिपाईला येणार नाही. मुंबईला जवळजवळ मला वाटतं चोवीस पंचवीस लोक बोलवले, ते अकराच आले होते पहिल्या दिवशी, नंतर थोडं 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 करत आतापर्यंत मला वाटतं अठरा एक आले असतील. आणि लक्षामध्ये त्याच्यामुळे हे होते. सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे लिपिक पदाचं. लिपिक पदाचं नोटिफिकेशन आपल्याला पाच तारखेपर्यंत अपेक्षित आहे, लक्षात ठेवा. पाच तारखेपर्यंत वाट पाहूया, कारण का पाच तारखे आणि बऱ्याच जण म्हणतात आचारसंहिता, आचारसंहितेचा आपल्या भरती प्रक्रियेवरती न्यायालयावरती काही जास्त इफेक्ट आचारसंहितेचा पडणार नाही, याची सर्वांनी काळजी घ्या. त्यामुळे आचारसंहितेच्या काळात सुद्धा आपली भरती प्रक्रिया चालू राहू शकते, त्याला कुठल्याच प्रकारची काही अडचण येणार नाही. आणि भरती प्रक्रिया म्हणजे आचारसंहितेच्या काळात फक्त जाहिरात वगैरे पब्लिश होत नाही, बाकीच्या गोष्टीच्या झालेले इन प्रोग्रेस इन प्रोसेस मध्ये जर असणारे, जे इन प्रोसेस असणारे त्या गोष्टी आचारसंहितेमध्ये कंप्लीट केल्या जातात, काही विषय नाही. लक्षामध्ये त्याच्यामुळे लिपिक पदाचं नोटिफिकेशन लवकरच येईल, काळजी करायचं काही काम नाही. शिपाई पदाला ज्या ज्या विद्यार्थी वेटिंग वाले जे विद्यार्थी वेटिंग वाल्यांनी सध्या तरी तुम्ही लवकर हेच नाही करायचं. शिपाई पदाला जे प्रतीक्षा यादी तुम्ही त्यांनी कमीत कमी सहा महिने तुम्ही काही टेन्शनच घ्यायचं नाही. आलं लक्षामध्ये? सहा महिन्याच्या नंतरच तुमचं काय असेल ते वर्षांनी दोन वर्षांनी तुम्ही काय, कारण का जे सिलेक्टेड यादी आहे त्यांनाच सगळ्यांना भेटत नाही जॉईनिंग. सिलेक्टेड यादीमध्ये जे उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांना जॉईनिंग भेटत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक यादीतील उमेदवारांना दोन वर्षाचा कालावधी तुम्ही टेन्शन घ्यायचं, तुम्ही बाकीच्या गोष्टी पाहायच्या. कारण का तुम्हाला जर तर आहे जर तर जर हे वरचे सगळे उमेदवार अबसेंट राहिले, बऱ्यापैकी उमेदवार अबसेंट राहिले, दुसरीकडे सोडून गेले, हे झालं ते झालं, तर तुम्हाला ते घेणार आहे. ते पण लगेच नाही, कम से कम सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधी वेटिंग वाल्यांना घ्यायला लागू शकतो. त्याच्यामुळे जे उमेदवार प्रतीक्षा यादीत आहे, आता प्रतीक्षा यादीतील उमेदवाराला फोन करा, सर मी एक नंबर वेटिंगला आहे, मी चार नंबर वेटिंगला आहे. वेटिंग वाले टेन्शनच घेऊ नका सहा महिन्याभरापर्यंत. जर झालं आणि बोलावलं तर तुमचं नशीब, तर तुमचं चांगलं कामच होईल, वाद नाही. पण सहा महिन्यापर्यंत तर तुम्हाला बोलावलं, कारण ही जी भरती प्रक्रिया एक दोन टप्पे होणार आहे, जे उरलेले सिलेक्शन वाले यांनाच देता करता वर्ष जायला बसले अजून जे उरलेले पाठीमागे राहिले ते. कारण तुम्ही बघा ठाण्याला मला वाटतं चौऱ्याऐंशी जागा होत्या, चोपन्न जण गेले, जे तीस राहिलेत ना, आता तीस जणांना घेता घेता दहा पंधरा आठ सात असं करता करता वर्ष जायला बसले. म्हणजे ह्या गडबडी असतात. त्याच्यामुळं वेटिंग वाले कुठल्याच प्रकारचं टेन्शन घेऊ नका, तुम्ही दुसरं तुमचं काम चालू आहे रेग्युलर काम ऑन the सुरू करा लक्षामध्ये. कारण की हे जे काम झालं तुमचं वेटिंगला पडलं ते सुद्धा चांगलंच आहे, ते काय काय सोपं नव्हतं. वेटिंग मध्ये येऊन येणं सुद्धा काय सोपं नव्हतं. कारण तुम्हाला माहित असेल ठाण्याला कोर्टाला आमचा विद्यार्थी होता, अठ्ठावीस मार्क होते, स्किल टेस्ट पण चांगली गेली, मुलाखतीला जेवढे प्रश्न विचारले तेवढे प्रश्नाची उत्तर पण दिली होती, तरी त्याचं ठाण्याला काम झालेलं नाही. आणि तेवीस मार्कावाल्याचं काम त्या ठिकाणी ठाण्याला झालेलं आहे, तेवीस का चोवीस मार्कावाल्याचं. म्हणजे अशा गोष्टी असतात. कोर्टात मला लेखीला लय मार्क जास्त आहे, मला इकडे लय मार्क जास्त आहे, याच्यावरती जायच नाही. सगळे मार्क तुमचे स्किल टेस्ट आणि मुलाखत याच्यावरती फिरणार, लेखीच्या मार्कावर तुम्हाला काही जास्त हे नाही. कारण का लेखी दोन दोन एक एक मार्कामध्ये जवळजवळ शंभर शंभर दीडशे दीडशे पोर आहेत. त्याच्यामुळं आपल्याला महत्वाचं राहणार स्किल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वीस मार्काचे क्लर्कसाठी वीस मार्काचे इंटरव्ह्यू. जे पोरं कमी मार्क असून सुद्धा सिलेक्ट झाल्यात शिपायला, त्या मुलांना इंटरव्ह्यूला चांगले मार्क दिलेले आहेत म्हणून ते सिलेक्ट झाले. आणि आपल्याकडे तो वीस मार्काचे इंटरव्ह्यू आलं लक्षामध्ये. इंटरव्ह्यू संदर्भातलं शेड्यूल काय असेल कसं काय ते सगळं मी घेणार आहे नंतर, त्याचा काही विषय नाही, ते नंतर गेलेच मी. मात्र लिपिक पदाचं कुठल्याच प्रकारचं नोटिफिकेशन आलेलं नाही. ज्या वेळेस नोटिफिकेशन येईल त्यावेळेस महाराष्ट्रात सगळ्यात आधी एक नंबर आपल्या चॅनलवरती मी तुम्हाला माहिती देईन, काळजी करू नका. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशन आलेलं नाही, पाच तारखेपर्यंत काहीतरी नोटिफिकेशन येणं अपेक्षित आहे, पाच पाच ऑक्टोबर पर्यंत तरी काहीतरी नोटिफिकेशन यायला हवं. मात्र अद्याप कुठल्याच प्रकारचं नोटिफिकेशन काय आलेलं नाही, आलं लक्षामध्ये. त्याचबरोबर बीएमसी चे पण आपण फॉर्म भरताय, बीएमसी चे फॉर्म भरताय. त्याचबरोबर पोलीस भरतीची तयारी करणारे माझे बांधव बरेच, जर पोलीस भरतीची तयारी करत असाल आपण तर मित्रांनो मी तुम्हाला एक छान असं पुस्तक सजेस्ट करतो. महाराष्ट्रात ते सध्या सगळीकडे उपलब्ध झाले अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. B publication knowledge is power, B पब्लिकेशनचं पुस्तक आहे टार्गेट खाकी म्हणून, अकरा हजार प्लस पोलीस भरती प्रश्न संच आहे हा. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता झालेले शंभर प्रश्नपत्रिकांचा समावेश पूर्णपणे स्पष्टीकरणासहित, लक्षात ठेवा पूर्णपणे स्पष्टीकरणासहित.
याचा समावेश केलेला आहे. आणि हे पॅटर्न आणि विश्लेषण स्पष्टीकरण आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये मराठी, गणित, सामान्य बुद्धिमत्ता, अंकगणित म्हणजे सगळेच विषय तुमचं जी के बी के सगळं पॉईंट टू पॉईंट आणि ऑप्शन टू ऑप्शन त्या ठिकाणी विश्लेषण केलेलं आहे. पुस्तक खरेदी करण्यासाठी आजच आपल्या जवळच्या दुकानदाराशी बुक डेपोशी जा आणि फक्त पुस्तक म्हणा, बी पब्लिकेशनचा अकरा हजार का लगेच तुम्हाला देतील. सातशे ऐंशी रुपये किंमत आहे, मात्र सातशे ऐंशी द्यायची गरज नाही, तुम्हाला ते डिस्काउंट मध्ये भेटेल त्या ठिकाणी, चांगला असा डिस्काउंट ऑफर मध्ये भेटेल. अतिशय सुंदर असं पुस्तक आहे मित्रांनो हे. सामान्य विज्ञान, गणित, मराठी सगळं असं काही विश्लेषण याच्यामध्ये केलेलं आहे. सात जुलै ते पाच सप्टेंबर म्हणजे दोन महिन्यात म्हणजे जेवढे पेपर झाले महाराष्ट्र पोलीसचे दोन हजार चोवीस ला आता, ते सगळे पेपर या पुस्तकामध्ये तुम्हाला ऍडजस्ट केलेले. शिपाई असेल, चालक असेल, एस आर पी असेल, बँड्समन असेल, सगळे कारागृह असेल, सगळे पेपर याच्यामध्ये. त्यामुळे पुस्तक अतिशय छान आहे. पुस्तक तुम्ही नक्की काय करा या ठिकाणी खरेदी करू शकता किंवा खरेदी नक्की करा, कारण याचा तुम्हाला नक्कीच काय होणार आहे, खूप मोठा असा फायदा या ठिकाणी या बुकचा होणार आहे. आणि आगामी होणाऱ्या भरतीसाठी सुद्धा या बुकचा तुम्हाला नक्कीच फायदा या ठिकाणी असणार आहे, त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. आलं लक्षामध्ये? चालतंय. अशा पद्धतीनं आपण शिपाई पद नियुक्ती आणि या संदर्भातलेले आणि अजून एक महत्वाचं म्हणजे बाकी निकाल केव्हा लागणार या संदर्भात बरेच विचारपूस करताय. मी तुम्हाला सांगतो, कोर्टाचं नोटिफिकेशन येत नाही. दुसरी गोष्ट, अजून बरेच जण कॉल करतात का त्या याद्या कुठून घेतल्या सर, तुम्ही याद्या कुठून डाउनलोड केल्या? मित्रांनो, त्या याद्या ऑफिशियल वेबसाईट वरती दिसत नाही. त्या याद्या त्या याद्या डायरेक्ट त्यांच्याकडं त्यांनी बनवलेल्या आहे, मात्र ऑफिशियल वेबसाईट वरती त्या याद्या अजून अपडेट केलेल्या नाही. सगळ्या याद्या ज्यावेळेस सगळे निकाल सोबत लागतील किंवा सगळे निकाल पूर्ण होतील त्यावेळेस त्या याद्या तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट वरती दिसतील. जरी काही विद्यार्थ्यांची जॉईनिंग झाले असल्या तरी त्या याद्या त्यांनी जे आपले काही महत्वाचे टेलिग्राम ग्रुप, न्यायालय ग्रुप पद भरतीचे जे काही टेलिग्राम ग्रुप वगैरे आहे त्या ग्रुपवरती त्या याद्या तुम्हाला भेटतील. म्हणजे मी काही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन याद्या पाहिलेल्या नाही, मात्र बरेच जण म्हणतात का सर त्या याद्या ऑफिशियल वेबसाईटवर असं होणार नाही, ते असू शकतात. मी तर काय पाहिलं नाही, तुम्ही म्हणताय म्हणून सांगतो का नाही म्हणताय. जर असतील तर पाहून घ्या, नसतील तर माझ्याकडं जेवढ्या याद्या येतात त्या बऱ्यापैकी याद्या माझ्याकडे येतात, कारण का प्रत्येक कोर्टामध्ये आपला एकतरी विद्यार्थी किंवा एकतरी विद्यार्थिनी त्या ठिकाणी सिलेक्ट झालेली असतेच. असं नाही का एकही कोर्टात नाही असं. आतापर्यंत जेवढे निकाल लागले, जेवढ्या जॉईनिंग झाल्या त्याच्यात प्रत्येक ठिकाणी चार चार पाच पाच दोन दोन तरी विद्यार्थी आपले अडकलेले आहेत, म्हणजेच जॉईन झालेले आहेत, अडकले म्हणजे जॉईन झालेले आहेत. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे मला ते लगेच सांगतात, अपडेट देत असतात, काही अडचण नाही. आलं लक्षामध्ये? लवकरच राहिलेले सगळे शिपाई पदाचे निकाल लागतील, त्याची अपडेट, त्याची माहिती मी तुम्हाला देईल. त्याचबरोबर लिपिक पदाचं नोटिफिकेशन पाच तारखेपर्यंत येतंय का, का अपेक्षित आहे पाच तारखेपर्यंत काहीतरी येणं, कारण का परत चार पाच दिवस आपल्याला ते मुख्यालयाला म्हणजे ज्या ठिकाणी आपण फॉर्म भरला त्या ठिकाणी आधार कार्ड आणि अर्जाची प्रिंट आणि हॉल तिकीट घेऊन जायचंय, आणि त्याच्यानंतर परत पुढच्या तारखा पडणार, मग मराठी होणार, मराठी झाल्यानंतर मग त्याचा निकाल, मग ते परत इंग्लिशला मध्ये वेळ, मग इंग्लिश आणि मग मुलाखती, म्हणजे ती प्रोसेस अजूनही हे वर्ष पूर्ण खायला बसलेली, काही सांगता येत नाही, अशी प्रोसेस आहे. आणि जर झालीच चालू तर अशी होईल का ती सारी पंधरा वीस दिवसामध्ये सगळं उरकून जायला बसले. त्याच्यामुळं आपापल्या तयारीत राहा, आपली जी पद्धतीने आपण तयारी करता तयारी व्यवस्थित करा. चालतंय मित्रांनो, परत नवीन अपडेट, नवीन काही माहिती असेल कोर्टाबद्दलची मी नक्की घेऊन येईन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत. चला, ओके.